नमस्कार, मी प्रांजल गोरखनाथ आढाव. मी द्वितीय वर्षे इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेत आहे. तर मी आज आपल्यासमोर विज्ञान व अंधश्रद्धा किंवा विज्ञानामध्ये झालेली प्रगती या विषयाबद्दल मी व्यक्त होणार आहे. तर आजकाल दिवसेंदिवस दिवस पलटत चाललेले आहे, तरीही अजून मानवजात ही अंधश्रद्धेपासून निर्मूलनमुक्त झालेली नाही आहे. तर ते कसे की जसे की विज्ञानासोबत भारताची प्रगती झाली किंवा विज्ञानासोबत मानवी समाजाची प्रगती ही अत्यंत चांगल्या प्रकारे झालेली आहे, परंतु परिपूर्ण अंधश्रद्धामुक्त ही मानवी जात झालेली नाही आहे. अंधश्रद्धा आणि विज्ञान हे मानवाच्या विचारांचे दोन बाजू आहेत. जर मानवाने विज्ञानाला स्मरून विचार केला तर कुठेतरी अंधश्रद्धेचा एक सावड त्याच्या डोळ्यांवरती येतो आणि जर अंधश्रद्धेला धरून जर त्याने विचार केला तर विज्ञानाची सावड त्याच्या डोळ्यावर येते. ते कसे की दोन्ही बाबतीत दोघांना कनेक्टेड आहेत असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यामधील श्रद्धा ही एक बाजू आहे. अंधश्रद्धा आणि विज्ञानाच्या मधोमध येते ती म्हणजे श्रद्धा आहे. श्रद्धा शोधणे आणि श्रद्धेला शोधून त्याच्यासोबत चालणे म्हणजे विज्ञानाच्या मार्गे आपण कुठेतरी चालत आहोत. उदाहरणार्थ पाहायला गेले तर पूर्वीच्या काळात आपण म्हणायचो की देवी देवीचा रोग झालेला आहे, परंतु देवीचा रोग हा म्हणजे गोवर रुबेला हा देवीचा रोग नसून तो विज्ञानाला संबंधित रोग आहे. जो रोग माणसाला गोवर रुबेला किंवा मलेरिया ह्या गोष्टीने उद्भवत असतो, परंतु लोकांनी त्याला देवीचा रोग असे नामकर नाव दिले आणि त्याची त्या बाबतीची अंधश्रद्धा या अख्ख्या मानवी समाजामध्ये पसरली गेली. तशाच पद्धतीने निंबू मिरच्या घरात टांगणे, त्या गोष्टीने नकारात्मक विचार नष्ट होतात अशी समजूत मानवी समाजाने त्याला पटवून घेतलेली आहे. तर तसे काहीच नाही. नकारात्मक विचार आणि सकारात्मक विचार हे मानवावरती आधारित आहे की तो त्याच्या त्या कंडिशनला किंवा त्या सिच्युएशनला तो कोणत्या प्रकारे विचार करू शकतो, नकारात्मक किंवा सकारात्मक, ते मानवावरती अवलंबून आहे. नाही की मिरच्या निंबू टांगून आपण नकारात्मक ऊर्जा बाहेर काढू शकतो, नव्हे. तशाच पद्धतीने आपण म्हणतो की ते मांजर आडवी गेली किंवा मग रात्रीचं वट वाघूळ दिसणे, अशा अनेक अशा काही अंधश्रद्धा आहेत. तसं काहीच नाही आहे. त्याच्या भोवती विज्ञान आहे किंवा मानवाची ही बुरशी लागलेले विचार म्हटले तरी चालतील. हे विचार नष्ट करणे, हे विचार नाहीसे करणे हे आपले स्वतःचेच काम आहे. जर आपण विज्ञानाकडे स्वतःला वळवले किंवा विज्ञानाच्या मागोमाग आपण स्वतःला जर आपण विज्ञानाच्या मागे जर चालत गेलो तर आपले विचार आपोआप श्रद्धेकडे वळणार आहेत. विज्ञानाने काय प्रगती केली या टप्प्याकडे आपण थोडेसे वळूया. जसे की पेट्रोल डिझेलच्या गाड्या आपण वापरत असतो किंवा मग अनेक अशा म्हणजे प्रदूषण होईल अशा गाड्या आपण वापरायचो. तर ते गाड्या त्या गाड्यांसोबत आत्ता विज्ञानाने प्रगती केलेली आहे की इलेक्ट्र इलेक्ट्रिकल व्हेकल्स चा शोध किंवा निर्माण केले गेले. जे इंजिनियर्स आहेत त्यांनी तो शोध घेतला की पेट्रोल डिझेलच्या गाडींमुळे प्रदूषणाचा वेग अत्यंत जोराने वाढत चाललेला आहे. त्यामुळे ओझोन लेयरचा थर द दर दर दिवशी हा त्याच्या पातळीने जाड जाड होत चाललेला आहे. तो प्रदूषणाचा वेग कमी करण्यासाठी त्यांनी इलेक्ट्रिक व्हेकल्स निर्माण केले, ई व्ही व्हेकल्स. तशाच पद्धतीने अजून आपण जर विज्ञानाच्या प्रगतीच्या क्षेत्राकडे थोडे आलो तर आपण चंद्रावरती पोचलो. आपण आपले जे.